सत्यदर्शन न्यूजच्या विशेष कव्हरेजमध्ये मी नेहा आपले स्वागत करते आणि आज आपण थेट दादरच्या शिवतीर्थावरून एक ऐतिहासिक, भावनिक आणि महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल असा क्षण पाहत आहोत. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर आज त्यांच्या दोन वारसांची, दोन भावांची, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट घडते आहे, ज्या भेटीकडे संपूर्ण महाराष्ट्राची नजर होती. आणि जी भेट जणू 13 वर्षांपूर्वीच्या भावनिक वादळांना शांत करणारी, नात्यांच्या वेदनाभोवती गुंडाळलेली आणि आठवणीच्या गाभाऱ्यातून आलेली आहे. शिवतीर्थावर उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब आधीच उपस्थित असताना काही पावलांच्या अंतरावर असलेल्या घरातून आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे निघालेत. त्यांच्या ताफ्याचा आवाज, पोलिसांच्या शिट्ट्या आणि बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाकडे वाटचाल करताना जाणवणारी शांत पण भारलेली हवा, हे सगळं आजच्या क्षणाला अविस्मरणीय बनवतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या अंत्यसंस्कारापासून स्मृतीस्थळाच्या स्थापनेपर्यंत अनेक भावना एकत्र मिसळल्या आणि त्यावेळी राज ठाकरे यांनी या छोटेखानी स्मृतीस्थळाला तात्विक विरोध केला होता, कारण त्यांची इच्छा होती की बाळासाहेबांचे एक भव्य, मोठं, इतिहासात कोरलं जाणारं स्मारक उभं राहावं. पण ते स्मारक अजून पूर्ण झालेलं नसल्याने आज ते स्वतः या स्मृतीस्थळावर प्रथमच पाऊल ठेवत आहेत. हा क्षण महाराष्ट्रासाठी जितका मोठा, तितकाच त्यांच्यासाठी वैयक्तिकदृष्ट्याही अत्यंत भावनिक आहे. राज ठाकरे यांच्या आगमनाने वातावरणात एक आगळावेगळं स्पंदन निर्माण होतं, कारण हे तेच ठिकाण आहे जिथे 13 वर्षांपूर्वी त्यांनी बाळासाहेबांच्या पार्थिवाला अखेरचं अभिवादन करताना अश्रू ढाळले होते आणि आज पुन्हा त्या स्मृतींसमोर उभे राहताना त्यांचा चेहरा शांत, संयत पण अंतर्मुख दिसतो. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे मंडपात बसलेले आहेत आणि त्यांच्या समोरून राज ठाकरे चालत येताच कॅमेऱ्यात टिपलेली ती फ्रेम जणू इतिहास थांबून स्वतःची नोंद घेताना दिसते. दोन भावांची भेट, दोन विविध राजकीय प्रवाह एकाच ठिकाणी, मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि बाळासाहेबांच्या स्मृतिस्थानाचं सामर्थ्य, हे दृश्य आज महाराष्ट्राच्या इतिहासात अजरामर होणार हे नक्की. राज ठाकरे पादत्राणं काढून स्मृतीस्थळाकडे जातात, प्रदक्षिणा करतात आणि बाळासाहेबांच्या फोटोसमोर नतमस्तक होतात आणि तो क्षण अनेक वर्षांच्या भावनिक अंतराला वितळवून टाकणारा असतो. संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई, यशवंत किल्लेदार आणि मनसेचे अनेक नेते, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे शिवसैनिक, हे सगळे आज एका क्षणाचे साक्षीदार आहेत, ज्यात कुटुंब, प्रेम, राजकारण आणि परंपरा या सर्व गोष्टींचा एक अद्भुत संगम दिसतो. बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या दिवसात अनेकांना एकच इच्छा व्यक्त केली होती, दोन्ही भाऊ एकत्र राहावेत, कुटुंब एकत्र यावं. आणि आज स्मृतीस्थळावर दोन्ही भाऊ शेजारी बसलेले दिसतात, शांतपणे बोलतात, स्मित करतात आणि हे दृश्य पाहून कोणीही म्हणेल की जर बाळासाहेब आज इथं असते तर या दृश्यामुळे त्यांना प्रचंड आनंद झाला असता. आजचा दिवस फक्त एका कुटुंबाचा पुनर्मिलन नाही, तर लाखो शिवसैनिक, मनसैनिकांच्या मनातील वेदना, आठवणी, अपेक्षा आणि श्रद्धा या सर्वांना शांती देणारा आहे.
उद्धव आणि राज ठाकरे यांच्या उपस्थितीत तयार झालेलं दृश्य हे इतिहासाच्या पानावर कोरलं जाणार आहे. आणि सत्यदर्शन न्यूजवरून मी नेहा तुम्हाला सांगते की आजचा क्षण केवळ न्यूज नाही, हा क्षण भावनांचा महासागर आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयात कायमचा कोरला जाणारा अध्याय आहे आणि बाळासाहेबांच्या आत्म्यासाठी ही खरी श्रद्धांजली आहे, कारण त्यांची सर्वात मोठी इच्छा, कुटुंब एकत्र, ही आज पूर्ण होत आहे.